मंडळी, आषाढवारी सुरू आहे आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज जेजुरीमध्ये आलेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ बघितल्यावर लक्षातच येईल की आपण आता मल्हारी मार्तंड, म्हाळसा आणि बानू यांना भेटणार आहोत. त्यांनी वारकऱ्यांना देखील आशीर्वाद दिलेले आहेत. मात्र त्यांचा चेहरा त्यांचे सकाळपासून ते उभे आहेत, त्यांचे पाय दुखत आहेत. तुम्ही खाली बसलात तरी चालेल. बघा, खाली बसल्यामुळे ते खुश झाले. खोमणे कुटुंबीय आहे जेजुरीमधलं, त्यांनी या मुलांची वेशभूषा केली आणि वारकऱ्यांना प्रत्यक्षात कुणाला गडावर जातात नाही त्यांना साक्षात लहान मूल देवाचं रूप असतं. खंडोबा, म्हाळसा आणि बानू तिघांचंही दर्शन झालंय. सर, ही कल्पना कशी सुचली?
ही कल्पना माझ्या मिसेसनी मला सुचवली आणि पूर्ण तिला मी सहकार्य केलेले आहे या विषयामध्ये. तर बोल.
मॅडम, कशी सुचली कल्पना तुम्हाला? काय
नाही, सगळेच जण वारकरी गडापर्यंत जाऊ
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
शकत नाहीत किंवा मग त्यांना एक त्याचा आनंद मिळावा. इथं जेजुरी नगरीत आलेत, सोने देवाच्या सोन्याच्या जेजुरीत आलेत ते, त्यांच्यातून त्यांच्या ह्या बालरूपातून त्यांना खंडेरायाचं दर्शन व्हावं ह्यासाठी फक्त देव साक्षात त्यांच्यासाठी गड उतार करून आलेत असं त्यांना समाधान मिळावं ह्यासाठी ही म्हणजे नाही का छोटासा प्रयत्न केलाय बस.
हे मल्हारी मार्तंड खंडोबा आहेत, यांची जरा नाव आणि एक कितवीत आहेत आता खंडोबा?
हा मूळ नाव आहे समर्थ सागर खोमणे आणि तो सेकंड स्टँडर्डला आहे. महेश्वरी सागर खोमणे जिने म्हाळसाईचा लुक केलाय ती LKGला आहे. आणि ही इशू म्हणजे खोमणेच आहे, पण त्यांनी बाणाईचा लुक केलाय.
बाणाईचा लुक केलेला आहे. ही इशू आहे, बाणाईचा लुक केलेला आहे. मल्हारी मार्तंड आहेत खोमणेजी आपल्यासमोर आहेत. कसं वाटतंय सगळी तुमच्या पाया पडतायत, दर्शन घेतायत?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. पाय दुखतायत का? नाही दुखत? खरं सांगा, खरं खरं सांगा. देव सुद्धा हसतायत, देवांचे खरंच पाय दुखतायत. वारकऱ्यांचे जसे पाय दुखतात तसे देवांचे उभं राहून पाय दुखलेले आहेत. मात्र जेजुरीमध्ये त्यांनी सर्व वारकऱ्यांना दर्शन देऊन एक प्रकारे प्रसन्नता आणलेली आहे आणि वारकरी देखील ह्या छोट्या देवांच्या पाया पडत आहेत. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Jejuri.